जागतिक महिला दिनानिमित्त चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेने महिलांसाठी एक आनंदाची बातमी दिली आहे. आठ मार्च या जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पतसंस्थेने महिलांसाठी विशेष दोन ठेव योजना जाहीर केल्या आहेत. आकर्षक व्याजदर असलेल्या या सुकन्या ठेव योजना व गृहलक्ष्मी ठेव योजना पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुभाष चव्हाण व मुख्य कार्यकारी अधिकारी स्वप्ना यादव यांनी जाहीर केल्या आहेत. सुकन्या ठेव योजनेसाठी सहा महिन्यांकरिता नऊ पॉईंट पन्नास टक्के व्याजदर तर गृहलक्ष्मी ठेव योजनेसाठी एक वर्षाकरिता दहा टक्के व्याजदर देण्यात येणार आहे. चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था तब्बल एकतीस वर्ष सहकार क्षेत्रात कार्यरत आहे. रत्नागिरी, रायगड, सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात संस्थेच्या पन्नास शाखा कार्यरत आहेत. खास जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महिलांसाठी या विशेष ठेव योजना संस्थेने जाहीर केल्या आहेत. महिला दिनाचे औचित्य साधून महिलांना बचतीची सवय लागावी आणि त्यांना त्या बचतीचा जास्तीत जास्त परतावा मिळावा या हेतूने या विशेष योजना सुरू करण्यात आल्या आहेत. जास्तीत जास्त महिला उद्योजक, गृहिणी, नोकरदार आणि व्यावसायिक महिलांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी स्वप्ना यादव यांनी केले.